नमस्कार, मी प्रकाश इंगोले. आपण पाहत आहात PTI news Hingoli.
भुयारी रेल्वे पुलाच्या उद्घाटन इव्हेंटसाठी नागरिकांची गैरसोय. हिंगोली शहरातील खटकाळी रेल्वे गेट मागील अनेक महिन्यापासून संपूर्णतः रहदारीसाठी बंद करण्यात आले आहे. त्यामुळे पादचाऱ्यांसह सर्व वाहनधारकांना रेल्वे उड्डाणपुलावरून प्रवास करावा लागत आहे. हा उड्डाणपूल अत्यंत निकृष्ट दर्जाचा झाल्याने काही महिन्यातच खचला आहे. त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. सततच्या पावसामुळे आणि भरधाव अवजड वाहनामुळे दुचाकी, तीन चाकी वाहनासह कार, जीप या वाहनधारकासह पुलावरून पायी ये जा करणाऱ्या नागरिकांना त्रास होत आहे. या उड्डाणपुलावर दररोजच लहान मोठे अपघात घडत आहेत. अशा परिस्थितीत मोठा खर्च करून रेल्वे प्रशासनाच्या वतीने भुयारी पुलाची निर्मिती करण्यात आली आहे. भुयारी पुलाची निर्मितीचे कार्य पूर्णत्वास गेले आहे, परंतु हा भुयारी मार्ग रहदारीसाठी खुला होईना. त्याचे कारण स्पष्ट करताना नाव न सांगण्याच्या अटीवर राजकीय लोकांना उद्घाटनाचा इव्हेंट करायचा आहे, त्यामुळे कार्यक्रम लांबत असल्याचे एका अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.